मुंबईहून फोन यायला लागले मराठा बांधवांचे आमचे, का सागर कामटकर म्हणून कोणतरी व्यक्ती आहे जुन्नरचा, त्यांनी जरांगे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्याबद्दल एक चुकीची कमेंट टाकलेली आहे. त्या संदर्भात आम्ही सगळे आज पोलीस स्टेशनला जमलेलो आहेत. सर्वांनी ज्यावेळेस सागर कामटकर हे आहेत यांना ज्यावेळेस इथं बोलवलं तर त्यांनी सांगितलं का माझ्याकडून हे चुकून घडलेलं आहे, समाजात तेढ निर्माण व्हायला नको म्हणून आज आम्ही यांच्यावर काही कंप्लेंट दाखल केलेली नाही. पण ते आत्ता माफी मागतात ते मोठ्या मानाने, भविष्यात त्यांच्याकडून काय होणार नाही अशी ते ग्वाही देतात.
सागर.
मी मनोजदादा जरांगे यांच्या पोस्टवर लोकमत पेजवरती एक कॉमेंट्स माझ्याकडून व्हायरल झाली, त्याबद्दल मी सर्व मराठा बांधवांची माफी मागतो.
पुन्हा पुन्हा माझ्याकडून
त्या पोस्टमुळे माझ्याकडून कोणाचे मराठा बांधवांचे मन दुखले असेल त्याची मी माफी मागतो.
पुन्हा पुन्हा माझ्याकडून
मी पुन्हा माझ्याकडून ही गोष्ट कधीही होणार नाही.
हात जोड.